मी सुगरण सुगरण करते संसार सुखाचा. मी सुगरण सुगरण करते संसार सुखाचा. मी सुगरण सुगरण कृपा अन्नपूर्णेची. मी सुगरण सुगरण करते संसार सुखाचा.
नमस्कार. सुगरणच्या children's special भागामध्ये मी शेफ तुषार तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मंडळी, आपल्या सुगरणच्या किचनमध्ये ही बच्चे कंपनी इतकी धमाल करतायत ना, काय सांगायलाच नको. आणि तुम्ही तर ती पाहताच आहात. मला तर इतकी मजा येते कारण त्यांच्या recipes मला देखील शिकायला मिळत आहेत. आज देखील अशीच एक लिटिल शेफ श्रेया आपल्याकडे आज आलेली आहे. श्रेया, कशी आहेस तू?
बरी आहे.
काय करतेस तू सध्या सुट्ट्यांमध्ये?
कुकिंग चॅनल्स बघते,
अरे वा. आणि
खेळते.
काय तुला खेळायला आवडतं Shreya?
Sports games.
Sports games म्हणजे काय नक्की? कोणते स्पोर्ट्स आवडतात तुला?
Kho kho.
Wow, fantastic. तर मग तू आता मला सांग की तू एवढे कुकिंग चॅनल्स बघतेस, तुला आवडतं आणि रेग्युलर तू असं काय काय आईला मदत करतेस ना किचनमध्ये, तर आज आपल्या छोट्या मित्रांसाठी तू कोणती रेसिपी दाखवणार आहेस?
पहिले मी व्हेजी डोसा बनवणार आहे.
व्हेजी डोसा. ओके, श्रेया आपल्याला व्हेजी डोसा दाखवणार आहे, पण त्यासाठी आम्हाला थोडीशी तयारी करून घ्यायची आहे. तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: डोशाचं पीठ एक बाऊल, शेजवान चटणी एक छोटी वाटी, टोमॅटो केचप एक छोटी वाटी, किसलेलं बीट एक बाऊल, किसलेलं गाजर एक बाऊल, किसलेली काकडी एक बाऊल, किसलेला कोबी एक बाऊल, टोमॅटोचे स्लाइस एक बाऊल, बारीक चिरलेला कांदा एक बाऊल, किसलेलं चीज आवडीप्रमाणे, कोथिंबीर आणि गार्लिक बटर.
साहित्य तुम्ही लिहून घेतलंच असेल आणि आता श्रेयाकडनं आपल्याला शिकायचं आहे व्हेजी डोसा.
डोसा.
श्रेया, पहिल्यांदा काय करूया आपण?
पहिले डोस्याचं पीठ घ्यायचं,
ओके,
त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं.
ठीक आहे. आणि मिक्स करायचं आहे.
हां.
श्रेया, आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी लागणार आहे,
हो. बस.
म्हणजे हे पूर्ण मिश्रण थोडंसं मीठ आणि पाणी घालून आपल्याला डोस्याचं पीठ नॉर्मल करून घ्यायचं आहे, बरोबर? ठीक झालं श्रेया, मिक्स आहे?
हो.
ठीक आहे. आता मला सांग, आता काय करायचं आहे?
गॅसवरती पहिले पॅन ठेवायचा
ठीक आहे, ठेवला. आता गॅस ऑन.
आणि गॅसला मग हाय करायचं.
ठीक आहे, म्हणजे पहिल्यांदा हाय फ्लेमवरती आपण व्यवस्थित तवा आपला तापवून ठेवायचा, बरोबर?
हां, मग नंतर मीडियम करायचा.
ठीक आहे. मला पालकांना एक म्हणजे सांगावंसं वाटतं की ज्या वेळेला ही लहान मुलं किचनमध्ये गॅसच्या जवळ जेव्हा असतात किंवा गॅस हाताळतायत तेव्हा तुम्ही एक दक्षता घेणं गरजेचं आहे की मुलांना एकटं गॅस हँडल करायला देऊ नका. जेव्हा मुलं गॅसच्या बाजूला आहेत तेव्हा आत्ता जसं मी श्रेयाला मदत करतोय किंवा बरोबर प्रिकॉशन्स घ्यायला आहे, तसं तुम्ही देखील पालकांनी त्यांच्याबरोबर जरूर त्यावेळेला थांबावं. ही आपण दक्षता घेणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे श्रेया, सांग आता पुढे काय करायचं आहे?
आता थोडं कमी करायचं.
ठीक आहे, ओके. आता
आता डोशाचं पीठ घेऊन याच्यावरती टाकायचं
बरं, पण त्याच्या आधी आपल्याला काय टाकायचं आहे त्याच्यामध्ये?
बटर.
बटर. आणि मला असं वाटतं श्रेया, तू बटर गार्लिक बटर घेतलंयस का ग?
हां, कारण की अजून टेस्ट यायला
हम्म. आ, म्हणजे डोस्याला आणखीन टेस्ट येण्यासाठी तू गार्लिक बटर घेतलं होतंस.
गार्लिक बटर.
ठीक आहे. आत्ताच इतकं छान त्याला स्वाद येतोय ना, व्हेरी गुड. आता आपल्याला याच्यावरती डोस्याचं पीठ, बरोबर? फॅन्टॅस्टिक. फक्त थोडंसं आपण डोस्याला, कमाल आहे की मुलांना बरोबर डोसा कसा करायचा ह्याचाही अंदाज येतो. आणि थोडासा मला वाटतं आता फ्लेम मोठा करूया श्रेया आपण गॅसचा.
हो,
हम्म? ठीक आहे. आता श्रेया काय करायचंय मला सांग.
हे थोडं शिजल्यानंतर त्यामध्ये आपले व्हेजिटेबल्स टाकायचे आहेत.
हां, काय काय व्हेजिटेबल्स टाकूया?
पण त्याच्या आधी शेजवान चटणी लावायची त्याला आणि त्यावरती थोडं सॉस पण लावायचं.
हां, ओके. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला शेजवान चटणी आणि टोमॅटो केचप हे त्याच्यावरती व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. शेजवान सॉस, बाय. आता
आता टमॅटो केचप लावायचा.
हे घे. श्रेया, कोणी शिकवलं तुला सगळं ग इतकं हँडल करायला?
माझी मम्मी जेव्हा बाजूला असते ते तेव्हा मला कॉन्फिडन्स असतो की मी करू शकते.
हम्म, लक्षात ठेवा पालकांनो की जेव्हा कधी तुमची मुलं रेसिपी करत असतील तेव्हा त्यांना प्रोत्साहन तर जरूर द्या, पण फक्त त्यांच्याबरोबर राहायला विसरू नका. ठीक आहे, फॅन्टॅस्टिक श्रेया. आता सांग मला काय करायचं आहे?
ह्याच्यावरती थोडंसं बीट टाकायचं, खिसलेलं बीट टाकायचं.
बरं, ओके, ठीक आहे.
बीट आता बस.
बस.
आता काय घालूया आपण त्याच्यामध्ये?
आता याच्यामध्ये थोडं गाजर टाकायचं, खिसलेलं गाजर.
बर, किसलेलं गाजर. हे तुला आईनी करून दिलंय का ग सगळं किसून चॉप करून?
हो.
ओके, हे घे. म्हणजे आपण आता गाजरही घातलं होतं, आपण बीट घातलंय. आता काय आहे?
काकडी, खिसलेली काकडी.
ठीक आहे, किसलेली काकडी. हम्म, गार्लिक बटरचा जो काही स्वाद सुटला ना श्रेया, मस्त.
मग खिसलेली गोबी कोबी.
येस, कोबी कोबी कोबी. लहान मुलं आहेत, मला मजा येते खूप त्यांच्याबरोबर काय काय करायला. येस, आता मला सांग काय?
आता ह्याच्यामध्ये थोडंसं टमॅटो टाकायचा.
ठीक आहे. आणि आपण टोमॅटोचे स्लाइस केलेत उभे, बरोबर? आपण ते किसून नाही घेतलंय.
हां.
किसायला गेलं तर मग सगळं पाणी पाणी होतं ना. सो मस्त, खूप चांगलं आहे.
हो.
म्हणजे हे सगळे प्रिकॉशन्स आपण घेतलेले आहेत. आणि आता कांदा.
कांदा.
ओके, तुला आवडतो का ग कांदा श्रेया?
एवढा नाही आवडत कारण तो तिखट असतो.
<laughs> Very good, fantastic. आणि आता काय घालायचं मला सांग त्याच्यात?
चीज.
श्रेडेड चीज, बस.
हो.
ठीक आहे. आणि आता काय करायचंय?
कोथिंबीर टाकायची.
ओ ओके, सॉरी, मला असं वाटलं की झालंय. हां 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 हां, म्हणजे गार्निशिंग अफलातून. सही. रेडी?
हो.
ठीक आहे.
ह्याला थोडं सेट करायला ह्याच्यावरती काचेचं झाकण ठेवायचं.
ओके, काचेचं झाकण ठेवूया. आणि एक पाच मिनटं लागतील का? अगदी दोन मिनिटात होतो आपला डोसा.
दोन मिनटं जर पाहिजे तर ते फटाफट होईल.
पाच मिनटं झालेली आहेत. आपला डोसा व्यवस्थित शिजलेला देखील आहे, कारण त्याच्यावरती आपण किसलेल्या भाज्या घातल्या होत्या, हो ना श्रेया?
हो.
ठीक आहे, आपण बघूया झालाय का तो डोसा.
हो.
हा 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 हा, मला डोसा असा बघितल्या बघितल्या श्रेयाकडे बघा असं वाटलं, कारण ते एक्सप्रेशन्स खूप काही सांगून जातात, हो ना? घे आता कालथा घे आणि आपण तो डोसा ह्याच्यावरती काढून घेऊया. घे, येणार बरोबर, घे. Very good. ही मदत लहान मुलांना गरजेची आहे आणि मुलं नक्कीच करतात. श्रेया, गॅस बंद कर.
हो.
Very good. आपण तवा बाजूला ठेवूया. आता आपल्याला ह्याचा रोल करायचा आहे ना?
हो.
ठीक आहे. गरम आहे तर मी तुला थोडीशी हेल्प केली तर चालेल ना?
हो.
First class Shreya.
तयार आहे श्रेया आपला डोसा?
हो.
ओके, आमचा एक डोसा तर तयार आहेच, पण तुम्हाला माहिती आहे की एका डोसाने आमचं काहीच होणार नाही आहे. आम्ही अजून एक डोसा तयार करून घेतो, तोपर्यंत आपण साहित्यकृती लिहून घ्या.
साहित्य: डोशाचं पीठ एक बाऊल, शेजवान चटणी एक छोटी वाटी, टोमॅटो केचप एक छोटी वाटी, किसलेलं बीट एक बाऊल, किसलेलं गाजर एक बाऊल, किसलेली काकडी एक बाऊल, किसलेला कोबी एक बाऊल, टोमॅटोचे स्लाइस एक बाऊल, बारीक चिरलेला कांदा एक बाऊल, किसलेलं चीज आवडीप्रमाणे, कोथिंबीर आणि गार्लिक बटर. कृती: प्रथम बाउलमध्ये डोशाचं पीठ घेऊन त्यात मीठ आणि पाणी घालून व्यवस्थित मिक्स करा. नंतर पॅन गरम करून त्यावर गार्लिक बटर पसरवून घ्या. आता त्यावर डोशाचं पीठ घेऊन डोसा तयार करा. डोसा व्यवस्थित शिजला की त्यावर शेजवान चटणी आणि टोमॅटो केचप व्यवस्थित स्प्रेड करून घ्या. नंतर त्यावर किसलेलं बीट, किसलेला गाजर, किसलेली काकडी, किसलेला कोबी, टोमॅटोचे स्लाइस, कांदा, किसलेलं चीज आणि कोथिंबीर घाला. आता तयार मिश्रणावर काचेचं झाकण ठेवून पाच मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्या. नंतर तयार डोसा प्लेटमध्ये काढून व्यवस्थित रोल करा. अशा प्रकारे व्हेजी डोसा तयार.
वेजी डोसा आपण मस्तपैकी करून घेतलेला आहे आणि लिटल शेफ श्रेयानी त्या सगळ्या इन्ग्रेडियंट्सचा व्यवस्थित वापर करून इतकं सुंदररित्या ते गार्निश केलेलं आहे. श्रेया, फॅन्टॅस्टिक की तू इतकं सुंदर गार्निश केलेलं आहे. मुलांना recipes फक्त करण्यात आवड नाहीये, तर ती सजवण्यामध्ये आणि खाण्यामध्ये पण तितकीच आवड आहे, हे आपल्याला ह्याच्यावरनं नक्कीच कळतं, हो ना श्रेया?
हो.
फॅन्टॅस्टिक. आता मला श्रेया सांग, इतक्या छान रेसिपी नंतर आता दुसरी रेसिपी तू आपल्या छोट्या मित्रांसाठी काय करून दाखवणार आहेस?
ओली भेळ.
ओली भेळ. पण मला एक गॅरंटी आहे की जरी ती ओली भेळ असली तरी श्रेया त्याच्यामध्ये काहीतरी ट्विस्ट नक्कीच आणणार आहे. तो ट्विस्ट काय आहे तो आपल्याला पाहायचाच आहे. आम्हाला थोडीशी तयारी करायला लागेल, तोपर्यंत तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: कुरमुरे एक मोठा बाऊल, रेड कॅप्सिकम एक बाऊल, ग्रीन कॅप्सिकम एक बाऊल, येलो कॅप्सिकम एक बाऊल, बारीक चिरलेला कांदा एक बाऊल, बारीक कापलेले टोमॅटो एक बाऊल, हिरवी चटणी अर्धा चमचा, गोड चटणी दोन चमचे, लाल मिरचीची चटणी एक चमचा, डाळ दोन मोठे चमचे, शेंगदाणे आवडीनुसार, उकडून कापलेले बटाटे एक बाऊल, उकडलेले कॉर्न एक बाऊल, शेव एक बाऊल, भेळची पुरी आवडीप्रमाणे, लिंबूरस दोन चमचे, कोथिंबीर, चाट मसाला आणि मीठ.
साहित्य तुम्ही लिहून घेतलंच असेल. आणि छोटे शेफ, मला असं विचारायचं आहे, एवढे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे आपण भेळ करणार आहोत ना?
हो. हो.
बाप रे बाप, खूप आहे ना, खूप कष्ट आहेत ना ह्याच्यामध्ये.
हो.
कोणी केलेत ते सगळे कष्ट?
मम्मी.
<laughs> म्हणजे सगळे कष्ट मम्मीनी केले आहेत, कारण सगळं व्यवस्थित चॉप करून दिलंय, व्यवस्थित सगळ्या चटण्या करून दिल्या आहेत. आता फक्त आपल्याला काय करायचंय?
बनवायचे.
Very good. Bowl घेऊया. सांगा कशी करायची भेळ?
पहिले कुरमुरे घ्यायचे.
ठीक आहे, हाफ बाउल घेऊ.
हो.
बस एवढे?
हो.
हां श्रेया, आता मला सांग ह्याच्यामध्ये काय काय मिक्स करायचं आहे?
आता रेड कॅप्सिकम, येल्लो कॅप्सिकम आणि ग्रीन कॅप्सिकम त्यामध्ये टाकायचं.
ठीक आहे, मी तुला एक एक देतो, तू मिक्स कर. हे सगळे थोडे थोडेच टाकायचे आहेत ना, म्हणजे आपण जेवढे कुरमुरे घेतलेत त्याप्रमाणे आपण या व्हेजिटेबल्स घालतोय.
हो.
ठीक आहे.
Green capsicum,
Green capsicum,
बस.
okay,
Yellow capsicum, बस.
yellow, आता
कांदा,
फाईनली चॉप्ड कांदा. किती मजा आहे ना श्रेया, आई सगळं करून देते आणि आपल्याला मस्त मिक्स करायचं असतं, हो ना? Very good. आता ठीक आहे, टोमॅटो चॉप्ड.
टमॅटो, बस.
ठीक आहे. आता
हा त्याच्यामध्ये हिरवी तिखट चटणी, गोड चटणी आणि लाल मिरचीची तिखट चटणी त्यामुळे मिक्स करायची आहे.
हम्म हम्म ओ ठीक आहे, मी तुम्हाला फक्त एकदा मिक्स करून देतो आणि मग तू याच्यामध्ये टाक.
हो.
हे आपण नॉर्मल ग्रीन चटणी तुला आईने करून दिलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये मिरची असणार, कोथिंबीर असणार आणि पुदिना असणार, बरोबर? ओके. किती टाकायचं आहे शेफ याच्यामध्ये?
अर्धा अर्धा स्पून
ओके, ठीक आहे, बरोबर बरोबर, कारण आपल्याला परत रेड चिलीची पेस्ट पण घालायची आहे ना. आता
गोड चटणी
ठीक आहे, हे घे. गोड चटणी दोन स्पून चालतील.
एक. हो.
ठीक आहे, त्याच्यामध्ये नॉर्मली आपण चिंच आणि गूळ असते, हां,
जास्त गोड पण नको, जास्त तिखट पण नको.
तिखट पण नको, बरोबर.
लाल मिरचीची चटणी ही आपण वन स्पूनच टाकायची.
ठीक आहे, वन स्पून टाकायचं आहे, म्हणजे आपण दोन्ही तिखट चटण्या आहेत त्या एक एक स्पून घेतल्यात आणि गोड चटणी दोन स्पून घेतली आहे. ठीक आहे, आता आपण एकदा मिक्स करूया हे.
हो.
श्रेया, तू कितव्या स्टँडर्डमध्ये आहेस
आता मी चौथीत जाणार.
आणि स्कूल कोणते तुझी?
I S Ashlin.
Okay.
झालेले मिक्स.
आता काय काय मिक्स करायचं आहे मला सांग.
आता डाळ घ्यायची
हम्म हम्म चालेल, थोडंसं सांडणार.
एक स्पून, ना सॉरी दोन स्पून टाकायचे फुल.
हां, ओके, ठीक आहे, होतं होतं. ओके, आता
आता शेंगदाणे टाकायचे,
ठीक आहे.
जेवढे पाहिजे तेवढे टाकू शकता.
हम्म
आता त्याच्यामध्ये बटाटो टाकायचा, बॉईल पोटॅटो.
ठीक आहे. बॉईल पोटॅटोज आपण हे फक्त तुकडे करून घेतलेत, बरोबर? सालं काढली आहेत आणि ते चॉप करून घेतलेत.
एवढं बस.
ठीक आहे. आता मला सांग काय घालायचं आहे त्याच्यामध्ये.
आता त्याच्यामध्ये थोडं थोडीशी मीठ घालायचं.
हम्म, मी देतो. हां, घाल थोडं मीठ.
एवढं.
ठीक आहे. चाट मसाला आहे.
हो.
ठीक आहे. चाट मसाला मस्त टाकायचा आहे ना, जरा जास्त टाकूया ना आपण, म्हणजे तो पोटॅटोज आणि सगळ्या भेळला व्यवस्थित लागेल. मस्त, फर्स्ट क्लास. आता
आता त्यामध्ये थोडं लेमन ज्यूस टाकायचं.
ठीक आहे,
लिंबू पिळल्यावर जसं त्याचा रस येतो त्याला बोलतात लेमन ज्यूस.
ओके, ठीक आहे. लिंबू पिळल्यानंतर जो रस येतो ना त्याला म्हणतात लेमन ज्यूस आणि ते आपण व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. ओके श्रेया, आता
आता त्यामध्ये कॉर्न टाकायचा.
ठीक आहे. हे बॉईल करून घेतलेत का ग श्रेया?
हो, बस एवढं.
बस, ठीक आहे. आणि
शेव बस.
ठीक आहे, काय ठीक आहे, करतेस मिक्स?
आता त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हो, ही मिक्स झालेली आहे.
बरोबर मिक्स झाली आहे.
आता त्यामध्ये कोथिंबीर टाकायची.
ठीक आहे. आणि
पुरी
पुरी, हां
पुरी थोडीशी तोडून टाकायची.
ठीक आहे. जसं तिन्ही नाव दिलंय की ओली भेळ, तर मी ह्याला म्हणेन it is a healthy भेळ, हो की नाही? खूप टेम्पटिंग आहे हे. झालं, व्हेरी गुड. फक्त आता एकदा मी मिक्स करू हे.
हो.
ओके, अशा प्रकारे आपली भेळ तयार आहे. ती आपण मस्तपैकी सर्व करूया आपल्या डिशमध्ये आणि मस्त त्याला गार्निशिंग करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: कुरमुरे एक मोठा बाऊल, रेड कॅप्सिकम एक बाऊल, ग्रीन कॅप्सिकम एक बाऊल, येलो कॅप्सिकम एक बाऊल, बारीक चिरलेला कांदा एक बाऊल, बारीक कापलेले टोमॅटो एक बाऊल, हिरवी चटणी अर्धा चमचा, गोड चटणी दोन चमचे, लाल मिरचीची चटणी एक चमचा, डाळ दोन मोठे चमचे, शेंगदाणे आवडीनुसार, उकडून कापलेले बटाटे एक बाऊल, उकडलेले कॉर्न एक बाऊल, शेव एक बाऊल, भेळची पुरी आवडीप्रमाणे, लिंबूरस दोन चमचे, कोथिंबीर, चाट मसाला आणि मीठ. कृती: प्रथम बाऊलमध्ये कुरमुरे, red capsicum, green capsicum, yellow capsicum, बारीक चिरलेला कांदा, बारीक कापलेला टोमॅटो, हिरवी चटणी, गोड चटणी आणि लाल मिरचीची चटणी घेऊन मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. नंतर त्यात डाळ, शेंगदाणे, उकडून कापलेले बटाटे, मीठ, चाट मसाला, लिंबाचा रस, उकडलेले कॉर्न आणि शेव घालून मिश्रण पुन्हा व्यवस्थित एकजीव करा. नंतर वरून कोथिंबीर आणि भेळच्या पुऱ्या कुस्करून गार्निश करा. अशा प्रकारे ओली भेळ तयार.
आपल्या गोल्ड लिटल शेफनी आज आपल्यासाठी दोन उत्तम अशा recipes बनवून दाखवलेल्या आहेत. हम्म, काय
यम्मी.
यम्मी. श्रेयानी केलेला व्हेजी डोसा इतका यमी होता की सगळे फ्लेवर्स त्याच्यामध्ये मस्त ब्लेंड झाले होते. Cheese, Schezwan sauce, perfect combination होतं ना? आवडलं? खूप आवडलं मला, खूप आवडलं. ज्या पद्धतीने त्यांनी रोल केले, ज्या पद्धतीने त्यांनी प्रेझेंट केलं, श्रेया खूप मस्त. आता श्रेयाच्या म्हणण्याप्रमाणे ओली भेळ आणि मी त्याला नाव दिलंय हेल्दी भेळ.
हेल्दी भेळ.
तुझ्यासाठी श्रेया, खरंच हेल्दी भेळ आहे हो ना? का सांग? कारण त्याच्यामध्ये परफेक्ट.
त्यामध्ये व्हेजिटेबल्स आहे.
आता मला सांग, तुला आज इथे येऊन कसं वाटलं?
मस्त.
की आम्हाला पण खूप मजा येते. पण जसं तू म्हणाली होतीस ना सुरुवातीला की तू sugran नेहमी बघतेस, हो ना? पण आज खरी मजा आहे की तू आत्ता इथे रेसिपी दाखवतीयस, आमच्याबरोबर आहेस आणि आज सगळे आपले प्रेक्षक जे आहेत ते आज तुला बघतायत आणि तुझ्या recipes फॉलो करतायत. मजा वाटते ना आज खरी? फॅन्टॅस्टिक. श्रेया, तुला खूप खूप शुभेच्छा आणि आमच्या सगळ्या टीमकडनं sugranच्या तुला तुझ्या फ्युचरसाठी खूप खूप पुन्हा एकदा शुभेच्छा. Thank you. चला तर मग आज आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा भेटूया एका नवी लिटल शेफ बरोबर. तोपर्यंत नमस्कार.
sugran करते संसार सुखाचा.